पोस्ट ऑफिसची अशी योजना जी आठ टक्के व्याज आणि खास महिलांसाठी योजना आहे. या योजनेचं नाव आहे महिला सम्मान बचत प्रमाणपत्र दोन हजार तेवीस. या व्हिडिओमध्ये आपण या योजनेबद्दल महत्त्वाचे मुद्दे पाहणार आहोत. या व्यतिरिक्त काही शंका जर तुम्हाला असेल तर तुम्ही कमेंट करून नंतर विचारू शकता. या व्हिडिओमध्ये महिला सम्मान बचत प्रमाणपत्र खाते कोण उघडू शकतं, रक्कम किती जमा करावी लागते, या योजनेचं व्याजदर किती आहे, योजनेचा परिपक्वता कालावधी किती आहे, हे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते कव्हर करणार आहोत. त्याचबरोबर आपण व्हिडिओच्या मध्ये इतर पॉईंट सुद्धा इतर मुद्दे सुद्धा आपण कव्हर करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ आपला थोडा स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. चला लगेच आता व्हिडिओला आपण सुरू करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सगळ्यात पहिले महिला सम्मान बचत प्रमाणपत्र खाते कोण उघडू शकतं त्याच्याबद्दल आपण जाणून घेऊया. तर एक महिला स्वतःसाठी खातं उघडू शकते. जर अल्पवयीन मुलगी असेल तर त्यांच्या नावाने सुद्धा त्यांची आई खाते हे उघडू शकते. ही योजना सरकारकडून राबवली जाते आणि फक्त ही दोन वर्षांसाठी योजना चालू केलेली आहे. या योजनेमध्ये एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत खाते उघडता येईल. महिला सम्मान बचत प्रमाणपत्र या खात्यामध्ये कमीत कमी रक्कम किती जमा करावी लागते, जास्तीत जास्त किती करू शकतो त्याच्याबद्दल आता जाणून घेऊया. तर या खात्यामध्ये कमीत कमी हजार रुपये तर जास्तीत जास्त शंभरच्या मल्टिपलने दोन लाख रुपयेपर्यंत रक्कम जमा करता येते. समजा एखाद्या महिलेने एक खातं उघडलं आणि त्याच्यामध्ये पन्नास हजार रुपये डिपॉझिट केलेत. आता त्या महिलेला जर पुन्हा रक्कम डिपॉझिट करायची असेल तर त्या खात्यामध्ये रक्कम जमा करता येत नाही, पण तीच ती महिला दुसरं एक खातं उघडून त्या खात्यामध्ये रक्कम जमा करू शकते. एक महिला कितीही खाते उघडू शकते, पण त्या सगळ्या खात्यांची टोटल केली तर दोन लाख रुपयाची रक्कम जमा व्हायला पाहिजेत. म्हणजे एका महिलेच्या नावाने फक्त दोन लाख रुपये जमा व्हायला पाहिजेत. जर दोन लाख रुपयापेक्षा अधिक रक्कम जमा झाली असेल तर त्याच्यावरती बचत खात्याचे व्याज मिळतं, तर ती रक्कम पुन्हा बचत खात्यामध्ये रक्कम जमा केली जाईल. आपण पाहिलं की महिला सम्मान बचत प्रमाणपत्र खाते एक महिला एकापेक्षा अधिक खातं उघडू शकते, पण आता एक जुनं खातं असेल आणि नवीन खातं उघडायचं असेल तर या दोन्ही खात्यांमध्ये कमीत कमी तीन महिन्यांचा तरी गॅप असायला पाहिजे. महिला सम्मान saving certificate या योजनेचं व्याजदर किती आहे त्याच्याबद्दल आता आपण जाणून घेऊया. तर महिला सम्मान saving certificate या योजनेचं व्याजदर आहे सात पॉईंट पाच टक्के प्रतिवर्ष एवढा आहे. या योजनेमध्ये क्वार्टरली कंपाऊंडिंग इंटरेस्ट मिळते, म्हणजेच प्रत्येक तिमाहीनंतर व्याजदर कॅल्क्युलेट करून खात्यामध्ये रक्कम जमा केली जाते. म्हणजे पुढच्या वेळेस जेव्हा व्याज मिळेल तेव्हा प्रिन्सिपल अमाऊंट वरती व्याज न मिळता टोटल जमा रकमेवरती व्याज मिळतं. असं जर आपण कॅल्क्युलेट केलं तर आपल्याला या योजनेत आठ टक्के प्रतिवर्ष व्याज मिळतं. महिला सम्मान saving certificate या योजनेच्या नियमांचे पालन म्हणजेच जास्त रक्कम डिपॉझिट किंवा परिपक्वता कालावधीपूर्वी रक्कम विड्रॉ केली तर पोस्ट ऑफिसच्या बचत खात्याचे व्याज दिले जाते. जर तुम्हाला दोन वर्षापूर्वी रक्कम विड्रॉ करायची असेल तुम्हाला विड्रॉ करता येते का त्याच्याबद्दल आता जाणून घेऊया. खाते उघडल्यापासून एक वर्ष झाल्यानंतर जी पात्र रक्कम असेल त्याची आपण चाळीस टक्के रक्कम विड्रॉ करू शकतो. महिला सम्मान saving certificate जर परिपक्वता कालावधीपूर्वी म्हणजे दोन वर्षांपूर्वीच हे जर खातं बंद करायचं असेल तर बंद करता येतं का ते पाहूया. खाते उघडल्यापासून सहा महिने झाल्यावर हे जर खातं काही कारणाने खातं बंद केलं जाऊ शकतं. जसं खातेधारकाचे निधन झाल्यास हे खातं बंद केलं जाऊ शकतं. खातेधारकासोबत जीवघेणा आजार झाल्यास हे खातं बंद केलं जाऊ शकतं. जर मायनर मुलीचं खातं उघडलं असेल आणि जर पालकांचे निधन झालं तर हे खातं बंद केलं जाऊ शकतं. जेव्हा खातं बंद कराल तेव्हा व्याज सुद्धा मिळणार आहे, पण व्याज हा दोन टक्के कमी व्याज मिळणार आहे. म्हणजे सध्याचे व्याजदर आहे सात पॉईंट पाच टक्के, तर दोन टक्के कमी केले तर पाच पॉईंट पाच टक्के एवढं व्याज मिळेल. महिला सम्मान saving certificate योजनेचा नेमका कालावधी किती आहे ते पाहूया. तर महिला सम्मान saving certificate योजनेचा कालावधी हा दोन वर्षाचा आहे. खाते उघडल्यापासून दोन वर्ष झाल्यावर सगळी रक्कम आपल्याला विड्रॉ करता येते. उदाहरणासाठी जर खाते उघडते वेळी दोन लाख रुपये डिपॉझिट केले असेल तर सात पॉईंट पाच टक्के व्याज दरानुसार दोन वर्षानंतर दोन लाख बत्तीस हजार चव्वेचाळीस रुपये एवढी रक्कम मिळेल. महिला सम्मान saving certificate खाते कसे उघडायचे ते पाहूया. खाते उघडण्यासाठी आपल्याला जवळच्या पोस्ट ऑफिसला भेट द्यायचे. भेट दिल्यानंतर आपल्याला खाते उघडण्याचा फॉर्म भरायचा आहे. त्यासोबत आपल्याला केवायसी डॉक्युमेंट्स द्यावे लागतील, जसं Aadhaar card, PAN card, passport size photo आपल्याला तिथे द्यावे लागतील. तसंच डिपॉझिटरी स्लिप किंवा चेकच्या सहाय्याने आपण रक्कम जमा करून हे खातं उघडू शकतो. महिला सम्मान saving certificate या योजनेबद्दल आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहिली. ही माहिती कशी वाटली तर कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.